नमस्कार. आज संविधान दिनाचं औचित्य साधून लातूरमधील विविध घटकामध्ये समाजहिताचं कार्य करणाऱ्या अकरा संघटनांनी मिळून लातूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भव्य दिव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं आणि या शिबिराचं आयोजनाचं भव्य दिव्य स्वरूप आज आपण इथं सगळेजण पाहत आहोत. खरं पाहिलं तर तुम्हाला सांगतो, लातूरमध्ये आज एक महिनाभर झालं रक्ताचा प्रचंड तुटवडा जाणवत होता आणि ही गरज भासून विविध समाजामध्ये कार्य करणाऱ्या अकरा संघटना एकत्र आल्या आणि यामध्ये सगळ्यात मोलाचं स्था मोलाचं न्यायालयीन परिसर यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला, वकील संघटनेनं खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला आणि न्यायालयीन परिस्थिती परिसरामध्ये तीन नंबर गेट या ठिकाणी आज हे भव्य दिव्य रक्तदान शिबिर संपन्न झालेलं आहे. या शिबिरासाठी आज सगळ्यात महत्वाचा पार्ट कलेक्टर मॅडमच्या हस्ते उद्घाटन झालं आणि या न्यायालयामधले जे न्याय प्रमुख आहेत जज साहेब त्यांचे त्यांनी पण इथं उपस्थित होते. आणि सगळ्यात महत्वाचा पार्ट की न्याय देणारे न्याय देवता ज्यांना आपण म्हणतो त्या न्यायालयांनी देखील या ठिकाणी डोनेट केलेलं आहे. म्हणजे हे खरंच समाजासाठी, प्रत्येक व्यक्तीमध्ये समाजासाठी काहीतरी देण्याची जाण असते. हा भव्य दिव्य स्वरूप पाहिल्यानंतर आम्हाला लक्षात आला. मी लायन्स क्लबचा अध्यक्ष आहे नागनाथ गीते. आम्ही पण या प्रोग्राममध्ये या महारक्तदान शिबिरामध्ये पार्टिसिपेट झालो. आम्हाला या चा भाग बनण्याचा खूप मोठा आनंद आज या ठिकाणी मिळतो आहे. आतापर्यंत एक दोन तासामध्ये जवळजवळ दोनशे पेक्षा जास्त ब्लड डोनेशन या ठिकाणी झालं आहे आणि आज दिवसभरामध्ये या ठिकाणी मिनिमम नाही म्हटलं तर पाचशे प्लस ब्लड डोनेशन या ठिकाणी होणार आहे याची आम्हाला खात्री आहे. आपण मी सर्व लातूरकरांना आग्रहाची विनंती करतो की या उपक्रमाचा पार्ट आपणही बना, आपण या आपल्यासोबत मित्र परिवाराला सोबत घेऊन या आणि एक समाज हितासाठी आपला हातभार लावा, आपण डोनेशन करावं ही विनंती. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट गणेश कोजमगुंडे, सचिव लातूर जिल्हा वकील मंडळ. आज संविधान दिनानिमित्त लातूर जिल्हा वकील मंडळ व इतर लातूर शहरातील विविध संस्था संघटना यांनी मिळून एक लातूर रक्तदान महोत्सवाचं आयोजन केलं आहे आणि या रक्तदान महोत्सवाचं उद्घाटन लातूर जिल्हाधिकारी वर्षाताई घुगे मॅडम आणि लातूर जिल्ह्याचे न्यायाधीश संजयजी भारुका साहेब यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलेलं आहे आणि या कार्यक्रमाला अतिशय उत्तंड असा प्रतिसाद मिळत आहे. हा ऐतिहासिक क्षण लातूरसाठी आहे असं मला वाटतं आणि जवळपास या एक ते दोन तासामध्ये दोनशेचा टप्पा या महोत्सवाने गाठलेला आहे आणि दिवसभरामध्ये जवळपास पाचशे प्लस आम्ही रक्तदान करू करून घेऊया. आणि लातूरकरांना देखील मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी या रक्तदान महोत्सवामध्ये सहभागी व्हावे आणि या लातूरकरांसाठी जी संकट ओढावलेलं आहे रक्ताचं ते दूर करूया. आपण सर्वजण या ठिकाणी येऊया, रक्तदान करूया आणि संकट दूर करूया या ठिकाणी मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय राजोळे. बघा, आपल्याला सर्वांनाच माहित आहे की सध्या लातूरमध्ये रक्ताचा तुटवडा प्रचंड जाणवत असल्यामुळे लातूरातील अकरा सामाजिक संघटना मिळून संविधान दिनाचं औचित्य साधून रक्तवीर लातूर गौरव लातूर या नावाखाली न्यायालयीन परिसरामध्ये गेट क्रमांक तीन येथे रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात आयोजित केले आहे आणि ते अतिशय लातूरकरांचा प्रचंड मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. दोन तास झालं रक्तदान शिबिर चालू होऊन दोनशे पेक्षा जास्त रक्तदाते इथे येऊन रक्तदान केले. विशेषतः या शिबिरामध्ये लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कलेक्टर मॅडम, लातूरचे न्यायाधीश, इतर सामाजिक क्षेत्रातले सर्व मान्यवर या ठिकाणी येऊन या उद्घाटनाला देखील उपस्थित होते. विशेषतः लातूर लातूरकरांच्या नागरिकांचा प्रचंड प्रसाद आहे आणि अनेक सामाजिक संघटना, पत्रकार, एच डी एफ सी bank असेल, लातूर ब्लड बँक असेल, अशा सर्वांचा यामध्ये सहभाग असल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात या या ठिकाणी महोत्सव होत आहे. सध्या मी पण रक्तदान केलेलं आहे, आपण या ठिकाणी येऊन रक्तदान करावं. जय हिंद, जय.
नमस्कार, मी अभिलाषा उदय गवारे. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त लातूर जिल्हा वकील मंडळामध्ये रक्तदान महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. लातूर जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्या कारणाने इथे लातूरमध्ये रक्तदान आयोजित केलेलं होतं. तरी आतापर्यंत दोनशेचा आकडा पार झालेला आहे. तरी माझं आव्हान आहे की आपण रक्तदान करावे आणि या महोत्सवामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट पल्लवी कुलकर्णी, लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने आज सव्वीस अकरा पंचवीस संविधान दिनानिमित्त आपण रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. आणि या आपल्या लातूर जिल्हा वकील मंडळा तर्फे अनेक आठ संघटना सुद्धा आपल्यासोबत सामील झालेल्या आहेत. आणि आपण असं म्हणतो की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि आज सकाळी साडेनऊ पासून आपल्या लातूर जिल्हा वकील न्यायनगरीमध्ये हे रक्तदान शिबिर दोनशे पेक्षा जास्त संख्येने रक्तदान आपण करत आहोत. आणि एक खूप मोठा एक माणुसकीचा एक संविधान निमित्त जे माणुसकी आपण रक्तदान रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान हे एक आपण दाखवून दिलेलं आहे. तरी सर्व ज्यांनी रक्तदान केलेले नाहीये त्यांना मी नम्र आवाहन करते की त्यांनी लवकरात लवकर न्यायनगरीमध्ये यावे आणि रक्तदान रक्तदान मध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.
नमस्कार. रक्तवीर लातूर गौरव लातूर हे ब्रीदवाक्य घेऊन लातूर रक्तदान महोत्सव दोन हजार पंचवीस आपण साजरा करत आहोत. संविधान दिनाचं आज औचित्य साधून आपण हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी पीडीजे आपले भारुका सर हे उपस्थित होते. शिवाय प्रमुख पाहुण्या म्हणून आपल्या जिल्हाधिकारी मॅडम उपस्थित होत्या. लातूरकरांनी हा जो भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, आतापर्यंत दोनशे ते अडीचशे बॅग जमा झालेले आहेत. आमचं टार्गेट, बॉटम टार्गेट आहे पाचशे, जास्तीत जास्त हजाराच्या पुढे जाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि जास्तीत जास्त लातूरकरांनी यासाठी योगदान द्यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी रवी किरण सूर्यवंशी, लातूर जिल्हा पत्रकार, लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाचा संस्थापक अध्यक्ष. आज लातूरमध्ये संविधान दिनाच्या निमित्तानं जिल्हा न्यायालयात कोर्टाच्या पाठीमाग रक्तदान महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी आज केलेलं आहे आणि या रक्तदान महोत्सवाला लातूरकरांनी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी विद्युत मंडळ असतील आणि इतर ज्या दहा अकरा संस्था आहेत, सामाजिक संस्था लातूरमधल्या, त्या सर्वांनी सक्रिय सहभाग घेऊन हे शिबिर अतिशय यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे. धन्यवाद.